भोसे यल्लमा मंदिरात चोरीच्या घटनेनं खळबळ. देवीच्या गळ्यातील सोन्याचे दागिने आणि दानपेटीवर चोरट्यांचा डल्ला. मिरज पूर्व भागातील सर्वांचे श्रद्धास्थान असलेले भोसे यल्लमा देवीच्या मंदिरात चोरी झाल्याची घटना घडल्याचं सर्वत्र खळबळ उडाली आहे.
आज सकाळी पुजारी पूजा करण्यास मंदिरात आल्यानंतर चोरीची घटना समोर आली. यावेळी चोरट्यांनी लोखंडी ग्रिल दरवाजा तोडून गाभाऱ्यात प्रवेश केला. देवीच्या अंगावरील सहा ग्रॅम सोन्याचे दागिने, दानपेटीमधील रक्कम असा ऐवज लुटून चोरटे पसार झाले आहेत. या घटनेची माहिती मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर तसेच पथकाला मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. यावेळी चोरट्यांचा शोध घेण्यासाठी ठसे तज्ज्ञ तसेच श्वान पथकास पाचारण करण्यात आलं होतं. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे या चोरीची नोंद झाली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.